बाई, या तारी अशा काय बांधल्या काय? नुसता पिळा मारेल, बाकी काहीच नाही. हा, सारख्या पाया बियात घुसायच्या. आता याच्यावर शिमीट हे ते म्हणजे भलता खर्च लागल. दादा.
हो.
आताशी पाया झाला, आताशी इथं रिंग वगैरे टाकली. हा, अजून याला शिमीट हे ते म्हणलं किती खर्च येईन?
जाऊ दे, येऊ दे बाबा, हे एकदा घर झालं ना तर बरं होईल.
हा.
तरी लोक कस काय येईना काय ना अजून?
आज सुट्टीवर आहे काय?
नाही नाही, येतो म्हणले होते ते, सकाळी 8 वाजता येतो म्हणले, आता आता 11 वाजलेत.
बाई, असं जर काम असं दम्मा दम्मानी केलं ते नाही तर कसं व्हायचं? या इकडे बसू.
काय बस ते बाबा.
मा.
नाही, पण भारी केलं बरं का ते एकदम.
असं भारी बांधकाम होईल ना आपलं, असं भारी बांगला हाय फाय मस्त.
हा.
हा, तू नुसतं स्वप्नच पाय ग, घरात काम बीम नको करू. मम्मी, तुला नुसतं खायला आणि आयुष करायलाच लागत.
आणि तू कशाला आहे?
कायला?
घरात काम बिम करू लागत जावा जरा.
नाही ना, मी आयतावर करीन ग. तू मला आता अशी म्हणतीये हा कामाचं, अन माझं लग्न झाल्यावर काय करायचं?
मग ते करावंच लागेल ना मला काम काजल.
अरे त्यासाठी तू हे लग्न आहे ना आधी मागं ठेवलंय, म्हणलं घराचं काम पहिलं करून घेऊ.
मग तो हा, बरोबर आहे तुमचं.
हो. हा, मग सोयरीक जरा चांगली येईल जरा बरी बुरी हो. हा.
तुला तर नाही आवडत पत्राच्या शेड मध्ये, तुला लागत हाय फाय.
तू राहिली का पत्र्या शेड मध्ये राहिली?
मग किती दिवस काढले आम्ही पत्रा शेड मध्ये.
तू कशी बंगला बांधायचं म्हणून राहिली आता?
मग आता पाहुणे तुला येते पाहिला काजल.
अगं मम्मी, तो कसा माहितीये का, चेहरा भोळा नखरे सोळा येतोय आले.
<laughs> तू आता आईवर लागली का जायला काजल?
हा. म्हणजे?
ना चेहरा भोळा असं बोलाव का तू आईला? सांग बरं, तुला पटत काजल लोकांच्या घरी जायचं आ?
तू करतेस तशी राहते तशी. अबा आता आम्ही राहिलो प्रोफेशनल तर ठीक आहे, पण आम्ही गावठी राहतो आणि आई मॉडेल राहते म्हणल्यावर काय करावं आता त्याला?
मग आता
बरोबर आहे.
हं?
तोही खरं आहे.
मग आता भारी राहायला पाहिजे ना, गौंडा राहून जमत नाही ना काजल, सांग बरं.
का हो दादा, तुम्ही हिला काही सांगते की नाही? भाऊबंदी नाव ठेवी त्या ही अशी. आबा ते तिचे केस मोकळे ते असं कसं आता ही.
ए नवरा बायकोत भांडण नको लावून देऊ पुरी तू.
नाही भाऊ, सांगू सांगू मी थकलोय तिला.
थोबाड बंद करीत जाय.
आता ऐका दादा, जर हिला जर माझं लग्न असलं, माझ्या लग्नात जर ही अशी नखरा करून उभी राहिली तर ते येई नाही काय म्हणते तिच्या.
म्हणू दे म्हणलं तर मी पण मोडाले, समजलं ना? मी काही गावंढळ नाही.
बरं आहे बरं आहे, चला आवरा.
मॉडेल आहे तिचं.
ते कामावाल्याला फोन लावून पहा ना, ते कधी येते दादा.
लावतो ना बाई.
हा.
वय तारी बांधायला चल.
हा, कामाला माणसंच नाही, मीच उरले तेवढी. बरं झालं.
मग आता वळण लावून घ्यावं लागन बाई तुला.
मला गावठीच्या हाताखाली कामाला नाही जायचं ना का, मानावर गावठी नसणार आहे.
लय भारी नवरा पाहून देऊ गाड्या काजी तुला, असं कोणाच्याच नसन गाड्या.
हम्म.
हॅलो मिस्त्री, अहो काय आलं कामाचं? येणार आहो कामावर लवकर. काय सुट्टी घ्यायची आज? अहो सुट्टी नका घेऊ राव. हा हा हा. बर बर, ठीक आहे ठीक आहे. हा हा.
त्यांच्या पोराचं दुखत आहे, ते म्हणते तू उद्या येणार आहे कामावर.
मग आपण काय आलो इकडं? काय पाहायला आलो होतो?
हा
काय बाई, नकटीच्या लग्नाला 17 इगणे.
हा ना.
म्हणलं लवकर होईन बांधकाम. हे काय आज?
ऐक ना, इकडं पाण्याचा लय प्रॉब्लेम आहे आपल्या बोरचं काहीतरी करावं लागेल पहिले आता.
अरे टँकर लावलाय ना पाण्याला.
पण मग आपल्या पुढे चालून तरी पाणी लागलच ना, मग बोर खांदून घ्या ना.
बर बर.
बोर मारायला किती लय तर लय 20-30 हजार रुपये लागत आहेत.
अगं ए बाई, 30,000 रुपयाने काही नाही का जळत. आजकाल 50-60 हजार रुपये घेतात बोरवाले, माहितीये का तुला?
ए, बंट्या काय लय निवांत बसलाय?
कुठं असतो.
हो बसलो भाई, हे घराचं काम चालू आहे.
ए, घरात काम चालू केलं काय?
हा.
काय करते बाबुराव काका, आता आमचा कसं आहे माहितीये का, आम्हाला सगळं पाहिजे आयत, पण वय ना काहीच.
अरे पण घराचं काम लय मोठं धरलं रे का?
बरं आहे ना भाऊ, एक तर हा?
याला पैसे कुठून आणले का एवढे? पैसे कुठून आणले?
पैसे काय आता गप्प आहे, तसं काय काय म्हणतीस,
डाका टाकला डाका.
चोरा
डाका टाकलाय.
आता पैसे
चोरा केल्या काय?
नाही भाऊ, तिचं
त्याची बायको मध्ये टाका टाकलाय.
आता बोल थांबाव, माझ्या नवऱ्याला काय विचारता प्रश्न,
काय का तू.
हा?
पैसे कुठून आणले एवढे? आता होणार नाही का? आम्ही लोन काढलं, त्याच्यावर चालत बांधकाम आमचं, भरतो हप्ते.
अरे पण एवढं मोठं काल धरायचं तुम्ही येईन बाई, तीन माणसं घरात, छोटं धरायचं.
लागली.
अरे उद्या पाहुणे रावळे येतील जातील. हा
काका कसं आहे माहितीये का, प्रत्येकाचं स्वप्न असतं कधी न कधी मोठं घर व्हावा, मोठं घर व्हावा. आता आहे आपली जागा स्वतःची, तर घेतलं मोठं चांगलं हे करून असं.
हा?
हा
अरे पण लय पैसे लागतील रे याला.
लागू दे मग, आता काय करतो हो?
आता पैशाशिवाय कोणती बात आहे का?
बाबूराव,
तुमचं घर बांधलं तुम्ही, एवढी मोठी 2 मजली बिल्डिंग बांधली, किती पैसे लागले तुम्हाला?
मी मला 37 लाख रुपये लागले, 37.
बाबा बाबा बाबा,
मग सोपं नाही डबल मजली बांधायला.
आम्हाला एवढे नाही लागायचे, पण 15-16 होऊन जाईल काम आमचं.
अरे आता छोटं आहे म्हणा,
हा बेडरूम आहे.
तरी मला वाटतं 850 स्क्वेअर फूट असेल.
हा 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 हा.
हा कोणत्या कारागिरीला देईल?
ते खालच्या वाडीचे नाहीत का ते?
संतोष काका
त्याला दिले काय?
हा त्यांना हा त्यांना दिलेलं आहे.
काय संतोष काकाच काम भारी बरं का, लय मस्त कारागीर आहे.
आहे ना.
एकच नंबर बांधकाम असतं त्यांचं, माहितीये का?
हा हा हा.
असं भारी भारी कॉन्ट्रॅक्ट घेते.
तो संतोष मते का रे?
हा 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 असं का?
संतोष मते का? अरे त्याला दिलं तर मी माल काम. हा बघ,
हा हा
इमानदारीत काम करते ते एकदम.
इनामदारीत आपल्याला जर पेमेंट नसेल ना तर स्वतः पेमेंट मजुराला देतो.
हा त्याच्या खिशातून देतो म्हणायचं.
हा हा हा. मग तो आपल्याकडे एकटी घेऊन टाकीतो.
हा हा हा. नाही मग, नाही पैसे काय तर अजून मागितले नाही बरं का तिने, पण अजून.
हा, ते पण ठेवत राहत नाही का?
हा हा.
अरे हा, नाही नाही, भारी कारागीर बरं का तो.
जसं काम चालू केलंय ना, रुपया नाही मागितला त्यांनी. हा
आता आज आहे ना, आज त्यांच्या काहीतरी झालंय
ओळख पाहिजे, ओळख बाबूराव.
मी काय म्हणतो तो ऐक ना,
म्हणे.
हा
तू आता हे घराचं काम चालू केलंय, आता याला 6 महिने लागत, वर्ष लागत, पोर लागणार जोगती आली मग लग्नच करून टाकायचं ना अगोदर.
हा हा.
अहो काका लग्न काय कधी बी होईल, पण आधी घराचं काम केलं म्हणजे टेन्शन नाही.
नाही करू. अरे लय पत्रे गळा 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 गळत होते पाऊस आल्यावर, माहिती का? लय हाल व्हायचे.
बाबूराव लहान आहे पोरगी माझी अजून, मा पेडा.
हा काय शाळा जाते का अजून?
मग <laughs>
शाळेत जाते ना,
अरे
शाळेत जाते माझे लेकरू.
कॉलेजला येते.
कॉलेजला आहे? एक नंबर येत असेल
हा नाही, दुसरा तिसरा नंबर येतोय.
हम्म.
कॉलेजमध्ये का?
हा कॉलेजात.
मग किती हुशार
दुसरा तिसरा नाही, या वर्षी एक नंबर काढला मी.
हा हा मला
हा
बाबुराव तुम्ही.
सांगितलं मग.
अरे पोर लय हुशार आहे रे, पण पोर तो नाही पडली गाडीच्या आई पडली.
हा, आईवरच गेली ती.
रंग रंग रंगावर आहे ना, तू काळा आणि पोर डवळी.
हा रांगावर. हा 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 हा
बाबुराव तिच्या टायमाला असे दूध पेले होते ना मी, म्हणून माझ्या लेकरू आहे ना असं चंद्रावानी झालं गुटगुटीत.
हा का?
मग
अरे दूध लागलं का काय तर?
हा, हिला दूध लावलं होतं.
हा का म्हणून दुधावानी झाली आहे ना.
हा तिला दूध लावलं म्हणून ती दूधावणी झाली.
पण पोरगा तसाच पाय बरं का तिला.
नाही पोरगा चांगला भारीत पाहावा लागेल एकदम हँडसम.
हा
काका तुम्हाला माझ्या लग्नाचं काय पडलं पण हो?
नाही नाही काय राहते बाई माहिती मा काही पोर आहे ना. मग तुला माहिती आहे का मावली अर्चना?
हा
तुमच्या अर्चनाचं केलं नाही मग अजून तुम्ही?
मग माही पोर शिकते ना अजून.
हो शिकते ती, माहिती मला.
पुढं पुण्याला आहे काय कॉलेजला?
ती पुण्याला गेले.
हा
हा.
तिचं करून टाका,
आली ती घरी, घरी आली आता दोन चार दिवस.
हा
करून टाका आता या वर्षी मग.
नाही नाही, तिचं ते आता शिक्षण पूर्ण झालं का?
बरोबर आहे मग.
स्वतःच ते बाबून लोकांचं ते काटत आहे ना, बरोबर आहे.
कसं काय?
माझ्या पुढची काय तुम्हाला उतावळे बावळे झाले लग्न कर.
हे बाबू चांगलं सांगितलंय का वाईट सांगितलं मी?
अहो काका माझी नर्सिंग चालू आहे आता सध्या, मी नाही करत लग्न.
तुम्ही सांगा जाऊ द्या. तू नर्सिंग कर, काही कर, कोर्सिंग कर, कोचिंग क्लास लाव, काही कर, मला काय करायचं बरोबर आहे?
बरोबर आहे.
नाही मग कशाला लग्नाचं म्हणतात तुम्ही?
अगं पुरी तुला राग नको येऊन देऊ, महापुरी सारखी तू आणि माई पोर शिकली, आज आज मोठी कृषी अधिकारी होणार आहे माहिती का, म्हणून मी एवढी शिकवली.
अहो अहो काका मी पण शिकले असते कृषी अधिकारी, मला पण व्हायचं होतं, पण माझे इतकं मोठं आमचे कसं आहे परिस्थिती नाही तेवढी, त्याच्यामुळे साधी साधी नर्सिंग करते मी. आणि चांगले जर नंबर जर लागला नर्सिंग मध्ये ना चांगलं, मी आता कोर्स करते.
हा का?
हा.
नाही, शिकतो शिकायबद्दल नाही काय म्हणत, पण कसं शिकता शिकता इकडे तिकडे नका पाय घसरू देऊ का रे बा.
हम्म.
अहो
नाही तशी नाही पोरगी आमची.
आजकाल जगात काय ऐकायला येतंय. हा नाही ना.
तुम्ही कशाला टेन्शन घेता माझ्या लेकराचं फुकाट,
हा तिच्या या असं तुम्हाला सांगू नाही ना, लक्ष राहू द्या बाबू, मा मत आहे.
ते काय आता आम्हाला.
आपले पोर आहे बरोबर आहे की नाही?
लक्ष हा
आपल्या पोराची जबाबदारी आपण घेतली
बरोबर आहे.
अगं मम्मी ते चांगलं बोलताय, तू
पाहिजे. हा?
ते हा ते सांगत आहेत म्हणजे काय चुकीचं सांगत आहेत का ते?
कशाला हे करते ग? असं नाही बोलू, प्रत्येक गावातले लोक तुला चढेल म्हणते माहितीये का?
हा.
अगं येडे वरून एक दाखवते आणि आतून एक दाखवते, लोक असे असते, तुला नाही कळत.
बरं काय दाखवलं मी आतून सांगा, आतून काय दाखवलं तुम्हाला?
काय नाही दाखवलं आतून, काय वरून दाखवलं सगळं, काय दाखवलं ते?
हा वरून दाखवलं की नाही? मग
मनातून एक आणि आतून एक, मला हे म्हणायचं.
काय बोलत तुझी बायको, तुझी बायको आहे ना बोट डोक्यातच नाही रे, कस काय सांभाळली तो आतापर्यंत?
काय सांगतो भाऊ आता.
बरं चला दादा आपण जाऊ मग घरी. मम्मी
चालत का
माझ्यासारखी असती ना तेव्हाच काढून दिली असती.
हा मम्मी
हो भांडण लावून राहिले ते नवरा बायकोचे, जा बरं बाबूराव नाही का इथून.
तू गप.
इकडे ऐक, तू ना एवढा तारी बांध आता, मी तोपर्यंत घरी दादाला जेवायला देते.
हा बरोबर.
हा
हा हा नाही
कारागिरी येणार नाही काय आज? कारागिरी नाही आले?
नाही ना ते दुपारून येणार आहे.
त्यांचं पोरग
हा, दुपार काय आता पाण्या पाण्या पावसाचे दिवस आता काय उद्या येतील ते अरे
येते येते, त्यांनी शब्द दिल्यावर वाया नाही जाते.
हा
मला माहिती सर तुम्हाला काय आहे ना, एकदा नाही तर नाही, हा तर हा.
चला ना.
चल मग आपण जेवण करू. ए, तू का उरे काम करतो
मग जेवले
हा
बरं?
जेवले नाही अजून?
नाही ना.
काय भाजी बनवली?
भाजी होय.
आम्ही का मटण बनवलं.
दिवसाला?
हा.
हा, आम्हाला काय तसं काय.
खायला तुम्ही खाऊ घालायला दिसताय का?
नाही, आम्ही दिवसालाच करीत राहतो. आम्हाला रात्री ना त्रास होतो, पोटात दुखतो आमच्या रात्रीच खाल्ल्यावर.
हा का?
हा, हाडकट वाचा त्या पोटामध्ये.
खाऊ खाऊ झाला का काय?
आम्ही जीवाला आहे ना कधी चिष्टीत नसतो.
हा.
बाबूराव का आता
ऐक, चला तर मग.
चला. हा या मग काका तुम्ही बी आता आमच्या घरी नका येऊ, म्हणजे तुमच्या घरी जा तुम्ही असं.
मला काय बनवलं जेवायला जेवायला? हा का?
चल.
बघ आता. काय चाललं शांती? शांती आयला तो पण तुझी पोर गेली निघून हा तो नवरा हं.
काय बाबूराव हा तुम्ही वय कुशल नवरा बायको भांडण लावून देता नाही सांभाळलं. एक तर ते बेवडा मा नवरा घरात किर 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 भनभन करतो टकला.
तुला कळत काही? तो नवरा किती प्यातड आहे मला माहिती ना.
मग सायको आहे ते डोक्यात, तुम्हाला माहित नाही का? कुठं भोकत आणि कुठं काय बकत.
पण मी काय म्हणतोय, तो करताना मी म्हणलं आपली लाईन लागून जाईल ना.
हा <laughs> सोडून द्या म्हणून का?
हा? बरं आहे की नाही?
मग आहे मला लाईन नाही लावायचं तर मला जावं येईन बाबूराव.
आपण
पोरचं लग्न करायचं माझ्या, माहितीये का?
अगं येऊ दे ना, आपण कमी का रोज तो घरी येणार आहे का?
मग काय?
आणि मला नाही का येणार जावई?
हा मला नाही येणार का जावई?
आपण आहे ना कळून द्यायचं नाही.
हा वय मला नाही भेटायचं कोणाला,
आपण आहे ना बाहेरच्या बाहेर भेट जायचं. तेव्हा हे असे तवाला काय उपयोग?
काय नाही भेटायचं पिटायचं बाबूराव मला.
कसं आता तुला कसं फितावं मी सांग?
कसं पितो आम्हाला आग लावायची तर एक नंबर धंदे धरता गाड्या तुम्ही.
हा? काय आग लावली मी आता?
मग
बरं जाऊ दे शांती, तुला याला जर पैसे काही कमी पडले ना घराला तर मी देईल.
हा किडनी काय ऐकता काय?
तू तू नको विचार करतो, किडण्या बिडण्याचा नको विषय काढू.
माझ्या नवऱ्याला पैसा पाण्याचं काय म्हणू बिन नका बरं का.
मा का गावतो आणि पैसा आहे.
हा वय अगं बाया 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 पुऱ्या भरल्या काय इथून तिथून बँकी.
हा मी बिल्डिंग बांधली, फुकट नाही बांधली. हा तू नको सांगू.
वय बाबूराव.
तुला काय करायचं, तुला फक्त कमी आले तर मला फोन कर. तो नवरा सुद्धा कळून देऊ नको. आणि वरून म्हणायचं मा भाव कोण आणले म्हणायचं.
हा गपचिप द्या पैसे.
हा ये आणि घरावर नाव टाकायचं तवाला.
<laughs> बाबूराव बाबूरावची कमाल.
नाही ना, तसं नाही का, शांतीची कमाल.
मग शांतीची कमाल.
<laughs> घरावर नाव टाकायचं शांतीची कमाल.
<laughs>
हा
मग आहे तुम्ही सारखा गुरु भेटला पाहिजे गड्या.
म्हणजे तो नवरा कसा मुठीत राहील तवाला.
मुठीत राही ना, नाही तर माझ कंबर मोडीन बाबूराव.
जिडं बस म्हणलं तिडं बस, जिडं उठ म्हटलं तिडं उठ. कोण हा ते पेल राहते सारखं. एकदा तुही पोर निघून गेलं मग काय तो नवरा बायकोच.
बाबूराव ऐका ना, एका दिवशी त्याला झोपता ना असं चेड्यान करतो आहो तो.
काय बर खबर नाही काय काय त्याला वाटलं त्याला एक आयडिया करेल मी.
पडी पडल्याशिवाय नीट नाही व्हायचं. हा <laughs> त्याला फुकटच लागत,
त्याला रोज वाटलं क्वार्टर पाहिजे जाईल. येऊन पडलं का तिकडं मग आपलंच तिकडं राहायचं.
<laughs> त्याला फुकटच लागत आहे का नाही?
हा आहे की नाही? हा कोणा काही मागत राहते 100 दे 100 दे.
100 दे भीक मागितलं मागतच राहत.
त्याने पार चव साडली तो नवऱ्यानं.
ते खरंय, चव घातली त्यांनी टाकल्यानी.
हा मग
अहो त्यांनी टकलच केलं, कुणी गेलं नाही घरातलं काही नाही, आणि गेला तिकडे दुकानात आणि टकलच करून आला बाबूराव तो.
हा हा चांगलं आहे ना, त्याच्या डोक्यात वाज आला असेल म्हणून सारखं खाजीत राहायचं. काय बाई?
दादा
हा
अहो काय या शांताबाई सोबत हसत बसले इथं?
काय झालं, त्याचं बांधकाम चालू झालंय ना, मी आलोच नाही. तिच्या नवऱ्याने फोन केले, म्हणे बाबुराव या, तुम्ही मोठी बिल्डिंग बांधली, आमच्या गरीबाचं तरी घराचं काम कसं काय चाललंय पाहून जा.
हा.
हा ना, त्याच्यामुळे.
मग आलो पाहिलं तर ते गेले जेवायला निघून, बापले का त्याची पोरण ते.
आणि तुम्हीच बसले हिच्या संग गप्पा मारत.
आणि हे बसली बाजूलाच, ही म्हणे बसा बाबुराव तुम्ही लय दिसायला आले. बसले गप्पा मारी.
त्यांना म्हणलं बसा, सुखा दुःखाचे बोलावं लागत वय.
तिला आणि तिच्या नवऱ्याच्या घराने सांगायला,
मग
हा हा.
ते लय पेतन या असेन आडबंग येईन, लय हाणतन लय ठोकीतन, ते काय ते.
अगं काय सांगू, लय पेतो लय येड्यान करतो घरात.
हा पेऊन आलो लय ठोकीतो. हा
हा अगं त्यांनी आता तर टकलीच केली माहिती का,
हा
हा का?
कुणी गेलं नाही घरात, काहीच नाही गेलं आणि आली चंपी करून ते कसं दिसत.
झालं सर्व आबी डोक्यात ते काय सारखं ते काय ते, हा.
हे पितर वाहनाच आहे बाबुराव, तुम्ही काय म्हणा गाड्या.
तो कस काय पास केला का तेव्हा?
आता काय करता, झाकली मुठ 1.25 लाखाची वय.
पण कलर लय डाऊन आहे रे त्याचा.
अहो ते एवढा काळा आहे ना, काय सांगू तुम्हाला बाबुराव, मला तर बिलकुल पटत नाही माहिती.
मा बाप चालेल का?
मग आता का कोण काय?
नाही.
अहो ही जमून देऊ राहिली खाटका आपला.
ए गप्पे काय
काय ग, काय म्हणली ग तू?
काय म्हणले दादा मी?
तू काय तरी बोलेल तिला?
तेच म्हंटल, तुमची मुलगी कुठे?
मुलगी माझी घरी गेली स्वयंपाक करायला.
हा, घरी गेली का?
अगं तिने असं भारी मटण बनवलं ना अर्चना, विचारूच नको.
हम्म.
लय भारी स्वयंपाक बनवते माही काजी, माहितीये का, मा पेडाची बाई जसा.
हो ना.
मग एकूण एक पोरगी म्हणलं मा किती जीव होत तो, असे भारी भारी तिला कपडे फिपडे सँडल आणि ते सगळं काय घेते बाई मी.
मा बाप बी मला सगळं पुरवतो ना, दिसत ना.
आणि तू का चुरगाळ्यावाने घातले कपडे?
काय
ते मला आवडत म्हणून.
हा का,
अगं तिच्या शाळेतले वेगळे, त्याच्या हॉस्टेलचे वेगळे, गावाला आले का वेगळे.
माझी काजलचे कपडे ना असे हाय पाय असतात बाबुराव, माहितीये का?
एक कपाट तिनं नुसतं का ड्रेसनच भरून ठेवलंय.
दादा
एक कपाट
हा
तिला म्हणा ते बी मी पैसे देतो म्हणून आहे म्हणावं.
काय
कोणला
तिला
कोणाला पैसे?
कोणला पैसे देतो?
मला माहिती आहे दादा, तुमचा फोन पे मी चेक केलाय.
कोण देतं पैसे? काय डोक्यात फरक पडला का तवाल्या पुरी?
माहिती, मी काय म्हणणार नाही, मला काही प्रॉब्लेम नाहीये, पण तिला म्हणा मला असं बोलू नको, मला मागचं पुढचं काढायला लावू नको.
ए गपना, काल बोलत पुरीला मावाल्या? हा?
काय फोन पे चेक केला तू? कधी दिले मला पैसे त्या बापाने?
तेच म्हटलं, आजपर्यंत मा बापान तुला किती पैसे मारले ना, त्याचा पुरावा आहे माझ्याजवळ.
होय बाबुराव.
का सांगू द्या नवऱ्याला?
मग मोबाईल चेक केला माहितीये का?
ए बाई सांगू फिंगू नको होते ना आमच्या घरात भांडणं.
मग कशाला नव्हत ना म्हातारपणात असे उद्योग करीत.
अगे येडे उसने पासने घेतले होते पैसे ते मी, माहितीये का तुला?
हा ना.
काही बोलत उगाच.
ते तिचा ना नवरा आजारी झालता ना, दवाखान्यात सोडायचा
हा दवाखान्यात ऍडमिट होता जाऊ.
हा दादा, तुमच्या भावना तुमच्या आहे ना ते मनाच्या गाठी मी समजू शकते, पण हिला हे करणं योग्य नाही ना.
होता.
या पा बाबुराव, तुमची पोरगी ना काही बोलायला लागली, दवाखान्यासाठी दिले होते तुम्ही मला पैसे ते. मला असं पटत नाही अरे उद्योगान बस खांद्यावर.
विचारू का तुझ्या नवऱ्याला?
ए बाई आमचे नको डाग लावायची काम करू तू नवरा बायकोचे.
थांबा
सांगा बरं बाबुराव पोरीला काही.
ए पुरी काला
थांबा दादा 2 मिनिटं.
हे काय असं? ए ठेव का ते फोन खाली.
ते पेल असेल, ते पेल मध्ये काही बोलल.
ए बाई बाबुराव येईन बरं का तुमच्या घरात,
हॅलो दादा, बाबराच्या पोरवर ते अर्चना.
अर्चना
पाहिलं का?
हा या इकडे या, तुमच्या ते काम चालू आहे तिथं.
हा, या या.
झालं.
बाबूराव, आता सगळं आमचं राडा होईल बरं का धिंगाणा घरात.
राहिलं या पोरीने.
बाबूराव, हे काय असं?
पोर काल.
दादा, तुम्ही नका टेन्शन घेऊ. ती मला काय काय बोलली ना, मला चांगलं माहिती.
हा ना
हा.
माझ्या नवऱ्या मला सोडलं ना बाबूराव, पहा मग.
काय ग अर्चना?
ही तुमची बायको मा बापाच्या मागे लागली.
काय आलं? हा.
हा.
काय ग हे?
ए बाबूराव, ए,
हा, काय ग? हा?
खाली उतरा ना.
अयो.
काय भानगडी भाऊ?
दादा, उठा तिडून.
अरे काच बाबा अरे ती काय बेटा.
आज उगीताच का तू? हा हा, काय ग? तू हे नखरे नाही जायचे का तू?
काका, ऐका ना.
ए मार नका रे मार.
ए बाबा, अरे काय?
तू हे नखरे नाही जायचे का ग?
मी काय म्हणते, ऐका तर सही आधी.
हा.
अयो.
हा.
ऐका, हे तुमच्या बायकोला पडतं का असं मा बापांना आधी लावणं? हा.
आम्ही बोलत होतो आम्ही घराला घराचा विषय.
होय ग, ए, झापे. हा.
अरे मेले, आलो का दारू पिऊन मेले.
तू आहे ना, हिचं असंच आहे, ही भयास लय बेकार आहे.
या कस काय सांभाळतो तू ना तिला बाबा लय अवघड आहे.
हा.
हेच त्याला आता धरा पण तिला आता धरू नये अशी बाई.
हा.
ती डायरेक्ट माझ्या बाबांमध्ये माझ्याशी लग्न करता का त्यांना सोडून द्या.
हा डायरेक्ट मला म्हण.
ती डोक्यावर पडलेली साल चक्रम आहे ती.
म्हटलं बाई नको रे बाई, म्हटलं नको बाई काय
ती नाही ना.
चक्रम नाही, पण मग हे पटायला पाहिजे ना तुमच्या बायकोला.
हा.
हा, आता ठीक आहे, माझ्या बाप एकटा राहतो म्हणून असं काय बी म्हणावं का?
मग
बरं, तुम्ही चांगले म्हणून मी तुम्हाला फोन केला लगेच.
तो दे खंडे ठेवून द्यायची ना.
मला नाही योग्य वाटत.
महापुरीला या बरं का भाऊ, महापुरीला असं सहन नाही होत हा.
हा. अहो, हिच पहिल्यापासून तसंच आहे हिच.
मग
गावात अजून कुठं आहे का पाहून घ्या.
मस्त ठिकाणी असन भाऊ.
तो का
हा, मग पाहून घ्या, जा,
हा.
घर त्याच्या तो का घर का त्याच्यावर बांधले काय मला वाटतं.
नाही तर गेली पळत.
जिकडे तर माझ्या कष्टाने बांधलं मी.
हा का?
तिच्या याच्यावर नाही बांधलेलं हा.
मग
ही बार रस्त्याने काय बडबड करू राहिली? जा जा जा.
तिला आहे ना, तिला झिंजाला धरू धरू आणतो आता तिला.
हा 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 बरं मी
इकडे या. बरं, मी म्हणून गप बसले.
हा
मला काही प्रॉब्लेम नाही, पण ती बाया चांगली नाही, तुम्हाला माहिती आहे ना?
हा माहिती आहे सारे का तिचं.
तुम्ही दुसरी पहा, काय तिच्या नादी लागत आहे काय तिच्या
नाही नाही मला काय करायचंय अर्चना.
मग तुम्हाला माहिती आहे तुमचा फोन पे माझ्याकडे.
नाही. हा.
मग आता हे उद्योग बंद करा.
नाही नाही,
वाटलंच नाही ना, तुम्ही ना मामाच्या गावाला जा, माझ्यावाल्या मामा सांग एखादी पोरगी पाहून द्या, मी तुमचं लग्न लावून देते.
नाही नाही, मला काय करायचं लग्न करायचं बाई.
हा, मग चला मग घरी.
मला तो लग्न करणं गरजेचं आहे.
चला.
हा.
वाटलं होतं मा बाप एवढा कलाकार असेल म्हणून.
अच्छा. <laughs>